दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
पुणे हिट अँड रन प्रकरणात रोज नवनवीन धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणात एकाच कुटुंबातील तीन पिढ्या तुरुंगात आहेत. अल्पवयीन आरोपी बड्या बिल्डरचा मुलगा असल्यानं त्याला वाचवण्यासाठी कायदा नियमांना धाब्यावर बसवण्याचा प्रयत्न झालाय. आधी आरोपीचा गुन्हा आपल्या डोक्यावर घ्यावा यासाठी ड्रायव्हरला आरोपीच्या आजोबांनी डांबून ठेवलं. त्याला पैसा, बंगला अशी आमिष दाखवली. ड्रायव्हरच्या पत्नीमुळे हा सर्व प्रकार उघड झालाय. ड्रायव्हरनं सुद्धा गुन्हा अंगावर घेण्यासाठी आपल्यावर दबाव टाकल्याची कबुली दिली आहे. यासाठी आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल पोलीस कोठडीत आहे. त्यानंतर पुण्याच्या ससून रुग्णालयातील दोन डॉक्टर्सना अटक केली आहे. आरोपीचे ब्लड सॅम्पल चक्क कचऱ्याच्या डब्यात फेकण्यात आले. अल्पवयीन आरोपीनं आपल्या भरधाव पोर्शे कारनं दुचाकीला उडवलं. यात तरुण तरुणीचा मृत्यू झाला. घटनेच्या वेळी आरोपी दारूच्या नशेत होता. पब पार्टीमध्ये तो दारू पित असल्याचा फोटो सुद्धा समोर आले होते. ब्लड सॅम्पलमुळे आरोपी घटनेच्या वेळी दारूच्या नशेत होता की नाही हे समजणार होतं. त्यामुळे चक्क ब्लड सॅम्पल बदलण्याचा प्रयत्न झाला. आता या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा केली आहे. पुणे अपघात प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे पोलीस आयुक्तांशी चर्चा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 10 मिनिटं पुणे पोलीस आयुक्तांशी बोललेत. पुणे हिट अँड रन प्रकरणामध्ये आरोपींची सखोल चौकशी करा. या प्रकरणात सामील असलेल्या शेवटच्या आरोपीपर्यंत पोहोचवण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुणे पोलीस आयुक्तांना थेट निर्देश दिले आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.